महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न सातारा जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने खटाव माण तालुका केसरी 2025 भव्य मॅटवरील कुस्ती स्पर्धेचे आयोजन खटाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष श्रीकांत रावसाहेब काळे पाटील यांच्या वतीने जत विधानसभेचे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत वडूजमधील स्वयंवर मंगल कार्यालयात करण्यात आले होते. वरिष्ठ गट सातारा जिल्हा मर्यादित 81 ते 95 किलो वजनी गट, 14 ते 17 वजनी गटाच्या मॅटवरील कुस्ती स्पर्धा प्रथम क्रमांक 21,000 व चांदीची गदा तसेच किताब, द्वितीय क्रमांक 15,000 तसेच मानाची ढाल, तृतीय क्रमांक 11,000 तसेच चषक अशा प्रकारे मानांकन देण्यात येणार असल्याचे श्रीकांत काळे यांच्याकडून जाहीर करण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांनी मॅटवरील कुस्ती स्पर्धेला वडूजमध्ये उपस्थिती दर्शवली. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य बंडा गोडसे, नगराध्यक्ष श्रीकांत बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, खटाव तालुका कुस्तीगीर संघाचे सचिव वस्ताद सागर काळे, स्पर्धा प्रमुख तांत्रिक अधिकारी अमोल साठे, नगरसेवक जयवंत पाटील, गणेश गोडसे, मनोज कुंभार, डॉक्टर महेश माने, विकास काळे, सोमनाथ काळे यांच्यासह भाजपा पदाधिकारी मान खटावसह जिल्हा राज्यातील मल्ल मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोलताना गोपीचंद पडळकर म्हणाले की कुस्तीमध्ये खूप चांगले दिवस आले आहेत. अनेक पैलवान कुस्तीमधून अधिकारी झाले आहेत. कुस्तीला राजाश्रय होता, त्यानंतर कुस्तीकडे दुर्लक्ष झाले, परंतु आता कुस्तीला लोकाश्रय मिळत आहे. गावची यात्रा, वाढदिवसाचे कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम यामध्ये कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. खटाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष श्रीकांत काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कुस्ती स्पर्धेचे आयोजन केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो, असेही ते म्हणाले.
25 या भव्य मॅटवरील स्पर्धांचं आयोजन आज इथं केलेलं आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले सर्व कुस्ती खेळाडू, कुस्तीवरती प्रेम करणारे, कुस्तीला जीवापाड जपणारे अनेक कुस्ती शौकीन या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. मी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व पैलवानांना खूप शुभेच्छा देतो. आज मान खटावमध्ये या स्पर्धा होत आहेत आणि बोलताना मान्यवरांनी सांगितलं की पहिल्यांदाच मॅटवरची स्पर्धा ही वडूजमध्ये होते खटाव तालुक्याच्या वतीनं, तर ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. लाल मातीतील कुस्ती ही आपल्या सर्वांनाच परिचित आहे, परंतु आता खेळामध्ये दिवसेंदिवस बदल होत आहेत, तर मॅटवरच्या कुस्तीकडे सुद्धा खेळाडू आता मोठ्या प्रमाणामध्ये वळायला लागलेले आहेत.
खेलो इंडियाच्या माध्यमातून narendra modi साहेबांनी केंद्र सरकारच्या धोरणामध्ये बदल केलेला आहे. या देशामध्ये कोणत्याही राज्यात, कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्याही गावात किंवा खेड्यात जर एखादा प्रतिभावान खेळाडू असेल आणि त्या खेळाडूकडं साधनं नसतील, सामुग्री नसेल किंवा त्याची आर्थिक परिस्थिती नसेल, परंतु त्याच्याकडं चांगलं टॅलेंट आहे, असे जे खेळाडू आहेत अशा खेळाडूंना शोधून केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांना मदत करत आहे. असंख्य खेळाडू आता देशामध्ये खेलो इंडियाच्या माध्यमातून पुढं नावारूपाला येत आहेत. हे खरं तर माननीय narendra modi साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं आपण धन्यवाद दिलं पाहिजे. कारण देशामध्ये काही राज्य असे आहेत, हरियाणासारखं राज्य, हिमाचल प्रदेशसारखं राज्य, त्यांच्या राज्य सरकारच्या बजेटमध्ये क्रीडा खात्यासाठी जास्तीचं बजेट त्यांनी उपलब्ध करून दिलेलं असतंय, परंतु इतर राज्यामध्ये ती परिस्थिती नाही. परंतु देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर खरं तर कुस्ती महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान, DYSP झालेले तुम्ही बघितले, म्हणजे त्यामध्ये अनेक नावं तुम्हाला निदर्शनास आलेली दिसतील. किंवा वेगवेगळ्या खेळामध्ये जे खेळाडू नॅशनलला खेळलेले आहेत, जे खेळाडू इंटरनॅशनलला खेळलेले आहेत, अशा खेळाडूंना डायरेक्ट नोकरीमध्ये सामावून घेण्याचा क्रांतिकारी निर्णय हा आपल्या सरकारनं घेतलेला आहे. राज्यामध्ये कुस्ती संकुल उभा करणं, क्रीडा संकुल तालुक्याला उभा करणं, प्रत्येक तालुक्याला जे क्रीडा संकुल आहे त्याला किमान 5 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देणं, 5 कोटीच्या पुढे विशेष बाब म्हणून 25 कोटीपर्यंत, 30 कोटीपर्यंत, 40 कोटीपर्यंत असे अनेक तालुका क्रीडा संकुलाला राज्य सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आपले जे पहिले ऑलिम्पिक वीर आहेत खाशाबा जाधव, जे आपल्या जिल्ह्यातले आहेत, आपल्या कराडचे आहेत, आणि त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मरणोत्तर मिळाला पाहिजे, ही आपल्या सर्व कुस्ती शौकीनांची भूमिका आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्याकडं आमची नम्र विनंती आहे की भारतातला पहिला कुस्तीपटू जो जगामध्ये जे ऑलिम्पिक जी स्पर्धा होते त्यामध्ये पदक मिळवतो, तर या कुस्तीपटूच्या नावानं महाराष्ट्रामध्ये अनेक योजनाही सुरू आहेत. आणखी जास्तीच्या योजना हे पैलवान खाशाबा जाधव यांच्या नावानं सुरू झाल्या पाहिजेत, ही आपल्या सर्वांची भूमिका आहे. मी जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु कुस्ती खेळाडूंना माझी हात जोडून विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे. कुस्ती ही महाराष्ट्राची शान आहे.
आणि प्रत्येक कुस्तीपटू आई वडिलांना काय वाटतं, माझा पोरगा निरोगी राहावा, माझा पोरगा शरीरानं धडधाकट असावा. कारण आता तुम्ही बघताय तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळतीये. अंमली पदार्थाचं सेवन करणारी अनेक मुलं आपण टीव्हीवरती बघतोय, फेसबुकवरती बघतोय किंवा पेपरमध्ये येत आहे, ड्रग्सच्याकडं मुलं वळतायत. मग पैलवान का पाहिजे? पैलवान ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे. आणि आता ज्या बातम्या येत आहेत की पैलवानांच्याकडं इंजेक्शन घेणं, उत्तेजन घेणं आणि मग आणि जे कुस्तीपटू आहेत, तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही सुद्धा या गोष्टीकडं अत्यंत गांभीर्यानं बघितलं पाहिजे आणि आपण त्या गोष्टीकडं अजिबात वळलं नाही पाहिजे, एवढं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. खेळामध्ये खूप आता चांगले दिवस आलेले आहेत. आपण अनेक अधिकारी बघतोय की जे खेळातून आलेले आहेत. अनेक अधिकारी आता वरच्या लेवल क्लास 1 पोस्टवरती अनेक मुलं आहेत आणि बरेच मुलं त्याच्या त्याच्या कॅटेगरीनुसार त्याला ज्या पद्धतीनं प्रावीण्य मिळालंय त्या पद्धतीनं राज्य सरकार, केंद्र सरकार त्यांना नोकरीमध्ये सामावून घेतंय. तर या कुस्तीकडं आपल्या सगळ्यांचं चांगलं लक्ष आहे. पूर्वी कुस्तीला राजाश्रय होता, मधल्या काही काळामध्ये कुस्तीकडे दुर्लक्ष झालं होतं, परंतु आता लोकाश्रय मोठ्या प्रमाणामध्ये कुस्तीला मिळतोय. गावागावातल्या यात्रा, गावागावातले वाढदिवसाचे कार्यक्रम, गावागावातले राजकीय कार्यक्रम यामध्ये कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. आणखी मोठ्या स्वरूपामध्ये कुस्ती पैलवानांच्या बाजूने उभा राहण्याची आपल्या सर्वांना आवश्यकता आहे, गरज आहे. कुस्तीमध्ये पंच लोक जे काम करतात त्याला काय मिळतं, परंतु ते वेळ देतात, त्यांना छंद आहे, ते प्रत्येक स्पर्धेमध्ये जिथं कुठं असेल तिथं जातात, तिथं भाग घेतात, अख्खा दिवस तिथं ते कुस्तीसाठी देतात. असे सगळे कुस्ती पंच वगैरे आहेत. अशा लोकांचा सुद्धा योग्य सन्मान त्या त्या ठिकाणी, त्या त्या स्पर्धेच्या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे. माननीय श्रीकांत काळे आणि त्यांची सगळी टीम यांनी या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं. मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. पंच कमिटी हे मोठ्या प्रमाणामध्ये इथं उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व पैलवानांना या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.